सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तसेच वडंगे तालुका करवीर येथे येणाऱ्या यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत शुभेच्छू सौ संगीता शहाजी पाटील लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत वडंगे आपल्याला कल्पना आहे मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांकडनं वीज बिल घ्यायचं नाही असा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि आता जो शेतकरी नव्याने कनेक्शन मागेल मागेल त्याला सोलर पंपाची योजना आपण आणलेली आहे सोलर पंप त्या ठिकाणी नोंद केलं आणि फक्त आपण शेतकऱ्याकडनं दहा टक्के पैसे घेतोय आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल पाच टक्के पैसे घेतोय बाकी सगळं अनुदान हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत आणि शेतकऱ्यांना त्यांनी मागितल्यानंतर एक महिन्या सव्वा महिन्याच्या आत त्याच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा पंप आपण बसवून देतो आहोत आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही योजना जेव्हा दोन हजार दोन चार साली वगैरे सुरू झाली असेल तेव्हापासनं तर मागील वर्षापर्यंत आपण पावणे दोन लाख पंप लावले होते आणि मागील एक वर्षामध्ये आपण दोन लाख पंप लावलेले आहेत म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे, आहे अतिशय मोठ्या गतीनं कोणीही मागितलं की आपण लगेच त्या ठिकाणी सोलर पंप लावतो पुढचे पंचवीस वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले पाच वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपण देतोय आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज